कर्नाटक राज्याची उपराजधानी म्हणून बेळगावला ओळखलं जातं आणि आज बेळगावमध्ये संत गजानन शिक्षण समूहाचा येथे मोठा दिमाखदार सोहळा हा संपन्न झालेला आहे. तो म्हणजे संत गजानन शिक्षण समूहाच्या पॅरामेडिकलच्या सर्व फॅकल्टीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ दिमाखामध्ये येथे संपन्न झालेला आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये 100% प्लेसमेंट आणि 100% ॲडमिशन असं नाव लौकिक असणाऱ्या कॉलेजचा निरोप समारंभ आज येथे फाईव्ह स्टार हॉटेलला, फेअरफिल्ड हॉटेलला येथे संपन्न झालेला आहे. विद्यार्थ्यांच्यामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे आणि या संत गजानन शिक्षण समूहामध्ये शिक्षण घेतल्यानंतर एक कॉन्फिडन्स, एक ऊर्जा आल्याचं इथे विद्यार्थ्यांच्यामध्ये पाहायला मिळते. विद्यार्थी आहेत आपल्यासोबत. तर आज आपला निरोप समारंभ झालेला आहे. आपल्यासाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आजपासून एक नव्या करिअरला सुरुवात होते. तर कसं वाटते शिक्षण संत गजानन शिक्षण समूहामध्ये घेतलं आहे, पॅरामेडिकलमध्ये शिकलाय, पॅरामेडिकलचा स्टाफ आणि संत गजानन शिक्षण समूहाविषयी काय वाटतं?
एसजीएम ग्रुप हा एक खरंच एक प्राऊड फील करणारा एक म्हणजे मुलांसाठी एक एज्युकेशन ग्रुप आहे. त्यामुळे आम्ही जिथं ॲडमिशन घेतलं, ज्यावेळी म्हणजे ऐकलेलं आम्ही, त्याचप्रमाणे आम्ही इथं शिकत गेलो आणि इथं शिकता शिकता आम्हाला खूप काही ज्ञान मिळालं, चांगले शिक्षक आणि तसेच आम्हाला एक असा एक ग्रुप मिळाला, एज्युकेशन ग्रुप, त्याने आम्हाला असं खूप प्राऊड फील करून दिलं आहे आणि इथं आम्ही खूप चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलं आहे. त्यामुळे आम्ही जिथं असं पहिल्यापासून ॲडमिशन घेतलं, त्याच्यानंतर आमची जशी सुरुवात झाली ती आत्तापर्यंत, आज आमचा शेवट. आणि आज आम्हाला आज एक प्राऊड फील करून देणारा एक मोमेंटो दिलेला आहे आम्हाला कॉलेजला. त्यामुळे रुरल टू ग्लोबल असा आमचा प्रवास झालेला आहे आणि हे आमचे शिक्षकच नव्हे तर आमचे भविष्य सुरक्षित करणारे सुरक्षक असे आम्हाला लाभलेले आहेत आणि त्यामुळे आम्ही खरंच प्राऊड फील करतो आमच्या सर्व शिक्षक स्टाफचा, एज्युकेशन ग्रुपचा, एसजीएम ग्रुपचा.
आज आमचा इथे सेंड ऑफ झालेला आहे आणि आम्ही रुरल टू ग्लोबल प्लेसमेंटमध्ये आलेलो आहे. आमची घरची परिस्थिती खूप हलाखीची असल्यामुळे मी ह्या पॅरामेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं.
इथलं प्लेसमेंट पण खूप छान आहे. हेबाळकर सर, कायंगडे सर, आवळेकर सर यांनी खूप छान आम्हाला मार्गदर्शन केलं. आम्हाला इथं प्लेसमेंटमधून खूप छान नोकरी पण लावली.
सर्वप्रथम मी एसजीएमचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला या ग्रामीण विभागात शिक्षणाची संधी दिली. सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की मी एक मुंबई शहरातील आहे, परंतु मुंबई शहरात जरी शिक्षणाच्या भरपूर संधी असल्या तरी पण मी या ग्रामीण विभागात येऊन शिक्षण घेत आहे. त्याचं एक सर्वप्रथम कारण म्हणजे माझी फॅमिली. माझ्या फॅमिलीने मला इकडे म्हणजे येण्याची संधी दिली. त्याच्यापेक्षा जास्त माझा अनुभव असा आहे की इकडे ग्रामीण विभागात आपण शिकत असताना आपल्याला ग्रामीणचा अनुभव तर येतोच, परंतु तिकडून रुरलपासून ग्लोबलायझेशन कसं करायचं याचासुद्धा अनुभव देतो आहे. आणि इकडे प्लेसमेंट पण चांगली आहे, म्हणजे महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर किंवा आउट ऑफ कंट्रीसुद्धा प्लेसमेंट देतात. म्हणून एसजीएमचे मी परत एकदा आभार मानतो आहे.
आज आमचा सेंड ऑफ झालेला आहे. 2 वर्ष कशी गेली सुद्धा कळालेसुद्धा नाही. आवळेकर सर, काळिंगडे सर, हेबाळकर सर, तिन्ही सरसुद्धा खूप ग्राउंडेड राहून शिकवले आम्हाला. आज आमचा सेंड ऑफ होता, आम्हाला माहीतसुद्धा नव्हते 5 स्टार हॉटेलमध्ये नेऊन आमचा सेंड ऑफ आहे. त्यामुळे आज आमच्यासाठी एक सरप्राईजच होते की आमचं सेंड ऑफ अशा 5 स्टार हॉटेल चांगल्या ठिकाणी केले. खरोखर म्हणजे आमच्या आता कॉलेज एकदम गावात आहे, त्यामुळे आम्हाला एक चांगली शिकवण मिळते की रुरल टू ग्लोबल कसे जायचे, किंवा आता आम्हाला एक खरं अनुभव आणून दिला आहे की रुरल टू ग्लोबल कसे आम्हाला नेले आहे. आणि तसे शिक्षण खूप चांगले आहे. ऑलमोस्ट जॉब गॅरंटीज खूप चांगले आहेत. टायटन I plus, Lenskart अशा ठिकाणी चांगले चांगले जॉब लागतात किंवा बाकीच्या एज्युकेशन हबमध्ये पण खूप चांगले चांगले जॉब लागतात. हॉस्पिटॅलिटी खूप चांगली आहे, एज्युकेशन खूप चांगले आहे, खूप ॲडव्हान्स एज्युकेशन आहे. हॉस्पिटलचे एज्युकेशन असते, कॉलेजचे एज्युकेशन असते, खूप चांगले एज्युकेशन आहे. त्यामुळे मी ते खूप चांगले अनुभव किंवा खूप चांगले शिक्षण घेऊन जात आहे. त्यामुळे खूप अभिमान आहे मला.
सर, खरंच कौतुकास्पद आहे पॅरामेडिकल कॉलेजची किंवा तुमच्या नेतृत्वात किंवा संत गजानन शिक्षण समूहाच्या मॅनेजमेंटच्या नेतृत्वात हे सर्व चालतं. आज आपण पाहिलं की येथे मोठ्या दिमाखामध्ये हा मोठा सोहळा संपन्न झालेला आहे. प्लेसमेंट देखील आपल्या विद्यार्थ्यांचे झालेले आहेत. काय सांगाल विद्यार्थ्यांना आणि कशी राहील वाटचाल या विद्यार्थ्यांची?
संत गजानन महाराजांच्या कृपा आणि आशीर्वादाने 1997पासून सुरू झालेल्या रूरल कॉलेज ऑफ पॅरामेडिकल एज्युकेशनचा या 27 वर्षाचा प्रवास आणि आज इथून बाहेर पडणारे विद्यार्थी, आजच्या सेकंड इयरच्या म्हणजेच फायनल इयरच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ आज बेळगावसारख्या कर्नाटकातली उपराजधानी असणाऱ्या ठिकाणी एका 5 स्टार हॉटेलमध्ये म्हणजे हॉटेल मॅरियटमध्ये होणारा हा ग्लोबल सोहळा मी स्वतः अनुभवतो आहे आणि माझे पॅरामेडिकलचे फायनल इयरचे विद्यार्थी जे रुरल टू ग्लोबल जाणार आहेत, कारण गेल्या 27 वर्षामध्ये परदेशात प्रवास करणारे पॅरामेडिकलचे 10पेक्षा जास्त विद्यार्थी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, गुजरात, दिल्ली, जम्मू काश्मीर, ओरिसा, हिमाचल प्रदेश असे 8 ते 10 राज्यांमध्ये पसरलेले पॅरामेडिकलचे विद्यार्थी आणि ह्या विद्यार्थ्यांनी कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये आपल्या कार्यकर्तृत्वामधून उमटवलेला ठसा, जसं वोक्हार्ट, अपोलो, कोकिळाबेन धीरूभाई अंबानी, टाटा हॉस्पिटल, पुणे, मुंबई, नारायण हृदयालय अशा विविध हॉस्पिटलमध्ये पॅरामेडिकलच्या विद्यार्थ्यांनी आपल्या कार्याची पताका ही जे गाजवली आहे, याच पॅरामेडिकल कॉलेजचा आजचा सोहळा असा जो दिमाखदारपणे या ठिकाणी झालेला आहे. म्हणून या फायनल इयरच्या विद्यार्थ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो की त्या लोकांनी 2 वर्षामध्ये प्रॅक्टिकल यशस्वीरित्या पूर्ण केलेले आहेत आणि हे विद्यार्थी जे फायनल इयरचे स्टुडंट्स आहेत यांची पूर्ण प्लेसमेंट झालेली आहे. मागील 10 वर्षापासून 100% ॲडमिशन व 100% प्लेसमेंट देणारं महाराष्ट्रातलं हे पहिलं कॉलेज आहे आणि इथून पुढे परदेशातील विविध देशांमध्ये जे आम्ही पोचलेलो नाही तो प्रवास आमचा परत सुरू राहणार आहे.
तर संत गजानन शिक्षण समूहाच्या या पॅरामेडिकलमध्ये ज्या दिवशी ॲडमिशन होतं त्या दिवशी तुम्हाला जॉब कुठे मिळणार आहे याची ब्ल्यूप्रिंट दिली जाते. याचंच उदाहरण म्हणजे या संत गजानन शिक्षण समूहाच्या या पॅरामेडिकलच्या विविध फॅकल्टीमधून शिकणारे विद्यार्थी हे वेगवेगळ्या देशामध्ये जॉब करत आहेत, चांगल्या पगाराच्या नोकरीवर आहेत. यासह भारत देशामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये नामवंत कंपन्या असतील, नामवंत दवाखाने असतील, यामध्ये देखील ते जॉब करत आहेत. 15 ते 20 लाखापर्यंतचं पॅकेज इथे या विद्यार्थ्यांना मिळत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्यामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. आजचा जो दिमागदार सोहळा संपन्न झालेला आहे, 100% ही विद्यार्थ्यांची प्लेसमेंट झालेली आहे, 100% विद्यार्थ्यांना जॉब मिळालेला आहे, त्याचं एक समाधान. आणि आजचा हा दिमागदार सोहळा सरप्राईज दिलेला आहे या विद्यार्थ्यांना संत गजानन शिक्षण समूहामार्फत. रुरलपासून सुरुवात झालेली आणि आज ग्लोबललाही एंड झालेला आहे. विद्यार्थ्यांच्याकडून देखील संत गजानन शिक्षण समूहाच्या या मॅनेजमेंटकडून हीच अपेक्षा आहे की येथील जे विद्यार्थी आहेत हे ग्लोबलला पोचावेत, चांगलं नाव कमावं, चांगला पगार कमावा, आपल्या आयुष्याला एक वेगळी दिशा द्यावी, हाच उद्देश ठेवून हे फेअरफिल्ड हॉटेलला, 5 स्टार हॉटेलला हा दिमागदार सोहळा म्हणजेच आपण निरोप समारंभ येथे संत गजानन शिक्षण समूहामार्फत आयोजित करण्यात आलेला होता आणि विद्यार्थ्यांच्यामध्ये एक समाधानाचं वातावरण दिसते आणि इथून पुढे नक्कीच इथले हे विद्यार्थी यशस्वी होतील, कारण रुरल टू ग्लोबल हा असाच प्रवास हा आजपर्यंत संत गजानन शिक्षण समूहाचा झालेला आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.